मोबाईलचा आपल्या आयुष्यात प्रवेश फार उशिरा झाला आणि अजूनही मोबाईल वापरताना बरेचदा गोंधळायला होतं, तोवर यांचं संपूर्ण आयुष्यच मोबाईलमध्ये सुरू झालं. मित्रांनो, आपल्या वेळी टी व्ही म्हणजे लक्झरी वाटायचा, पण आजची पिढी म्हणजे जेन झी यांना टी व्ही म्हणजे बोरिंग बॉक्स वाटतो. आज आपण जाणून घेऊया ही जेन झी नावाची काय भानगड आहे, त्यांची जीवनशैली, विचार आणि त्यांच्या भन्नाट भाषेची मजा. जनरेशनची विभागणी केलेली आहे. इतिहासात माणसांच्या वयोगटानुसार काही जनरेशन म्हणजे पिढ्या ठरवलेल्या आहेत. या विभागणीचा आधार म्हणजे जन्माचा कालावधी, त्या काळात काय तंत्रज्ञान उदयाला आलं, समाजाची रचना, मूल्य आणि विचारधारा. यानुसार आता सध्या या घडीला पाच जनरेशन आहेत. पहिली म्हणजे सायलेंट जनरेशन, ज्यांचा जन्म कालावधी होता एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे पंचेचाळीस आणि यांची विशेषता होती की ते शांत, सहनशील, कष्टाळू लोक होते. बेबी बूमर्स म्हणजे ज्यांचा जन्म दुसऱ्या महायुद्धानंतर झाला, म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट. आपल्या भारताच्या दृष्टीने विचार करता हे सगळे स्वतंत्र भारताचे पहिले नागरिक. आपल्या चॅनलचे जे म श्रोते आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत त्यातले बरेचसे जण या बेबी बूमर्स कॅटेगरीमध्ये येतात आणि या कालावधीमध्ये टी व्ही, रेडिओ सारखी टेक्नॉलॉजी अस्तित्वात आली. जेन एक्स म्हणजे एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे ऐंशी ही लोक बदलत्या समाजात वाढलेले आणि खंबीर म्हणून ओळखले जातात. नंतर आली मिलेनियल्स म्हणजे जेन वाय, ज्यांचा जन्म कालावधी आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव. यांच्या कालावधीमध्ये संगणक, मोबाईल आणि काही प्रमाणात सोशल मीडिया हे उदयास आले. आणि आता आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे ते जेन झी लोक म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून ते आता दोन हजार बारापर्यंतचे लोक जे या कालावधीत जन्माला आले. आणि विशेषतः काय आहे तर इंटरनेटचा मोठ्या प्रमाणावर प्रसार, smartphone, Instagram, Facebook, YouTube, memes ही सगळं या काळामध्ये आपण पाहायला लागलो. आणि महाराष्ट्रात आजच्या आजू आपल्या आजूबाजूला जे बारा ते अठ्ठावीस वयोगटातील मुलं आहेत ते म्हणजेच जेन झी. जेन झीची वैशिष्ट्ये काय तर या पिढीचा मेंदू वेगानं माहिती प्रोसेस करतो. ते एकाच वेळी चार गोष्टी करू शकतात, म्हणजे मोबाईलवरती ते स्क्रोलही करू शकतात, म्युझिक ऐकू शकतात, मेसेज करू शकतात आणि कामाचा किंवा कॉलेजचा झूम कॉलही अटेंड करू शकतात. यांचं वैशिष्ट्य म्हणजे फास्ट आयुष्य, फास्ट विचार. यांना वेगवेगळ्या ट्रेंड्समध्ये रस असतो आणि ते आपल्याला रील्स, मीम्स आणि फिल्टर्स याद्वारे रोज आपण देखील ते पाहत असतो. यांचं व्यक्तिमत्व असं ठळक असतं आणि स्वतःला दाखवणं यांना फार महत्त्वाचं वाटतं. पर्यावरण, लैंगिक समानता, मानसिक आरोग्य या या बाबतीत ते जागरूक असतात. आणि ही पिढी फॉलो करू नका, इन्फ्लुएन्स व्हा असं बिनधास्त म्हणते. आता येऊयात जेनझीच्या तोंडी असलेले लोकप्रिय काय शब्द आहेत आणि त्यांचा काय नक्की अर्थ होतो, कारण बऱ्याचदा नुसत्या शब्दावरनं त्याचा अर्थ आपण लावूच शकत नाही. तर असे आपण काही पॉप्युलर शब्द बघूयात, आपल्याही माहितीत यानं भर पडेल आणि आपल्याही नातवंडा पतवंडांशी बोलताना आपण याचा वापर करू शकू. पहिला शब्द आहे लिट. याचा अर्थ होतो भारी, झकास. म्हणजे कालची मैफिल किंवा कन्सर्ट तर लिट होतं, म्हणजे भारी होतं. फोमो, फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउटचा शॉर्ट फॉर्म केला आहे त्यांनी, म्हणजे काहीतरी चुकलंय असं वाटणं किंवा आपण एखादी गोष्ट केली नाही तर ती आपण फार काय म्हणाल गमावली आपण असं वाटणं. सगळे ट्रेकला गेले पण मला फोमो झालं. सस म्हणजे संशयास्पद. तो इतका शांत का, खूप सस वाटतोय, म्हणजे काहीतरी संशयास्पद आहे त्याच्या वागण्यामध्ये. फ्लेक्स करणं म्हणजे माज करणे, दाखवणं. ओपी म्हणजे ओव्हर पॉवर्ड, म्हणजे जबरदस्त काहीतरी अफाट कुणी काहीतरी केलं तर त्याला म्हणतात ओपी केलं. सॅवेज म्हणजे खतरनाक उत्तर तोंडावर फेकणं. आपल्या काळी आपण मोठ्यांशी बोलताना आदबीनं बोलायचो किंवा इतरांशी बोलताना आदबीनं बोलायचो, परंतु आजकाल ही लोकं उत्तराला प्रत्युत्तरही करतात आणि त्याला त्यांनी शब्दही काढलाय सॅवेज. तिने जे उत्तर दिलं ते फुल सॅवेज होतं. लोकी, आतून वाटतं पण जास्त न दाखवता, याला लोकी असं म्हणतात. हायकी म्हणजे उघडपणे, लपवून न ठेवता, म्हणजे मी हायकी एक्सायटेड आहे आजच्या गेमसाठी. क्रिंज म्हणजे लाज वाटावी अशी गोष्ट, म्हणजे ज्याला मराठीत आपण म्हणतो लाज आणणे, त्याला ही लोकं म्हणतात क्रिंज. तो व्हिडिओ बघून मला लिटरली क्रिंज झालं. घोस्ट करणं, घोस्ट म्हणजे भूत हा आपल्याला सर्वमान्य अर्थ माहिती आहे, पण यांच्या दुनियेत घोस्ट करणं याचा अर्थ अचानक संवाद तोडणं किंवा कम्युनिकेशन बंद करणं. तिनं मला घोस्ट केलं, ती रिप्लायच नाही दिला.
बापरे. झॉंक्ड म्हणजे पूर्ण दमून गेलेला. म्हणजे माझ्या दमलेल्या बाबाची कहाणीचं आता काय होऊ शकतं यांच्या दुनियेत? माझ्या झॉंक्ड बाबाची कहाणी. <laughs> वर्कआउट नंतर मी एकदम झॉंक्ड झालो. नंतरचा शब्द आहे मूड. आता हा ठीक आहे, एखादी भावना, अवस्था हा आपणही वापरतो, पण हा आता एक पाच दहा वर्षात आलेला शब्द म्हणजे वाईब, म्हणजे भावना, संप्रेषण. या कॅफेच्या वाईब्स चिल आहेत किंवा मला त्याच्याकडनं, समोरच्या व्यक्तीकडनं ते वाईब्स येत आहेत किंवा वाईब्स येतच नाही आहेत. योलो हा तर फोमोसारखाच शॉर्ट केलेला शब्द आहे, म्हणजे you only live once, म्हणजे जे मिळालंय त्या आयुष्याचा पूर्ण उपभोग घ्या. धाडसी कृतीचं समर्थन करण्यासाठी योलो वापरतात. गोट, गोट म्हणजे greatest of all time. GOAT म्हणजे आपण प्राण्यांच्या किंवा पशूंच्या दुनियेतली गोट नाही, तर ही व्यक्ती जी ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम असं म्हटलं जातं, त्याला ते शॉर्टमध्ये गोट म्हणतात. ओजी हा एक शब्द आपण बऱ्याचदा त्यांच्या तोंडी ऐकतो. ओजी म्हणजे ओरिजिनल गँगस्टर किंवा मूळ खऱ्या प्रकारचा जे काही क्लासिक आहे त्याला ते ओजी म्हणतात. रेशो म्हणजे पोस्टवर रिप्लाय किंवा लाईक्सनं जास्त लक्ष वेधणं. त्याचं उत्तर तर ओरिजिनलपेक्षा जास्त रेशो झालं. म्हणजे एखादा यूट्यूबचा व्हिडिओ असेल किंवा इंस्टाग्रामची पोस्ट असेल तर त्या पोस्टपेक्षा एखाद्यानं दिलेला रिप्लाय किंवा कमेंट हाच जास्त पॉप्युलर होतो आणि त्याला ते म्हणतात रेशो झाला. बापरे. स्टॅन करणं म्हणजे अंधानुकरण करणं किंवा एखाद्याचं जबरदस्त फॅन असणं. कॅप, नो कॅप, खोटं आणि खरं किती सोपे शब्द आहेत, पण ह्यांनी त्यातही कॉम्प्लिकेशन आणले. म्हणजे कॅप म्हणजे खोटं, नो कॅप म्हणजे खरं. नो कॅप, तुझं प्रेझेंटेशन हेवी होतं, म्हणजे खरंच तुमचं प्रेझेंटेशन चांगलं होतं. बेट म्हणजे sure, confirm, let's go. Banger हा एक शब्द त्यांच्यात जास्त वापरला जातो, म्हणजे धमाकेदार म्युझिक किंवा पार्टीसाठी ते म्हणतात की ते नवीन आलेलं जे गाणं आहे ते म्हणजे बँगर आहे. सिम्प म्हणजे अतिप्रेम दाखवणारा आणि कधी कधी ते उपहासात्मक या अर्थाने वापरतात. तो रोज तिच्यासाठी असाइनमेंट्स करतो, सिम्प आहे, म्हणजे जास्तच तो दाखवतोय, अतिप्रेम ज्याचं उतू चाललंय. <laughs> मेन कॅरेक्टर म्हणजे सगळ्यात लक्षवेधी व्यक्ती. ठीक आहे, आता हे ऐका, स्कर्ट म्हणजे पटकन निघून जाणं. <laughs> मजेशीर अर्थ, पप्पा आले आणि तो स्कर्ट झाला. <laughs> स्कर्टचा आपला कॉमन ह्याच्यात अर्थ काय होतो आणि हे कशासाठी वापरतायत? क्लॅप बॅक म्हणजे जोरदार उत्तर देणं. त्या ट्रोलला तिनं क्लॅप बॅक केलं.
या शब्दांचा जसा जसा उच्चार होतो तसाच ते संवादात अभिनयासह वापरतात. म्हणजे नुसतं शब्द नाही वापरत, तर ते त्याला साजेसा अभिनय किंवा हावभाव करून ते तो शब्द समोरच्यापर्यंत पोचवतात आणि त्यांचा हातवारे करण्याचा, हसण्याचा पॅटर्नसुद्धा वेगळा असतो. हे शब्द आपल्याला गोंधळात टाकतील, पण जेन झीला हेच शब्द आधुनिक श्लोक वाटतात. आपण काय काय म्हणायचो, भजनं, रामरक्षा वगैरे लहानपणी मुलांना ते संस्कार व्हावेत म्हणून आपण ते म्हणायला सांगायचो, परंतु हे तर बोलतायत नो कॅप, सॅवेज, स्कर्ट. आपल्या पिढीचं आणि जेन झीचं अंतर काय आहे बघा. म्हणजे आपण आपल्या काळचे खेळ म्हणा, आपले जे काही रुटीन असायचं दिवसामधलं, ते सगळंच वेगळं होतं. आणि ही लोकं जी मोबाईल, कम्प्युटर यांच्यातच जन्माला आली आणि त्याच्याबरोबरच वाढली, त्यामुळे ह्यांना शॉर्ट्स आहेत, रील्स आहेत, नेटफ्लिक्स आहे, रेडिट आहे, हेच ह्यांच्या दुनियेचा अविभाज्य भाग आहेत. आपण म्हणायचो ते लाईटचं बटन ऑन कर किंवा दिवा लाव, हे सरळ त्या अलेक्साला कमांड देतात, अलेक्सा लाईट ऑन कर, आणि <laughs> दिवे आपोआप लागतात. पण या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सगळ्या पिढ्यांमध्ये कॉमन असलेली एक गोष्ट आहे, ते म्हणजे भावना, नाती आणि आधार. ते एक्सप्रेस करायची पद्धत किंवा ती एक्सप्रेस करायची भाषा ही बदललेली नक्कीच आहे. जेन झी ही आपलीच पुढची पिढी आहे, ती वेगळी आहे पण चुकीची नाही. त्यांच्या भाषेचं किंवा ते वापरत असलेल्या शब्दांचं काय म्हणता येईल त्याला, मजाक करायला नको, तर त्यांच्या मनाला समजून घ्यायला हवं. कारण पिढ्या बदलतात पण माणुसकीची भाषा ही चिरंतन असते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपली ही आत्ताची जी पिढी आहे, ज्यांच्या हाती भविष्य आहे, ते नक्की कसा विचार करतात, ते काय बोलतात, ते काय वागतात, हे सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि आपणही त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर मिळून मिसळून घेऊ शकू. तुमची काही प्रतिक्रिया असेल, तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण जर या चॅनलवर गोल्ड एज ज्ञान या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.